आजच्या या व्हिडिओमध्ये आपण एक वेगळा टॉपिक घेणार आहोत. तर थायरॉईड आणि त्या संबंधितील आजार आणि त्यामागचं मानसिक कारण हा आजच्या व्हिडिओचा प्रमुख विषय आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार, मी Dr Pallavi Suryawanshi, MD Ayurveda doctor, holistic fertility counsellor आणि आयुर्वेदा लाईफस्टाईल कोच. आजचं क्लिनिक आहे मर्मा आयुर्वेदा आणि पंचकर्म क्लिनिक, आंबेगाव बुद्रुक, पुणे येथे. तर थायरॉईड ज्यावेळी बऱ्याचदा डिटेक्ट होतो ना, कालच माझ्याकडे एक पेशंट आली होती, माझी जवळची मैत्रीणच होती खरं तर. तर तिच्या बाबतीत थायरॉईड डिटेक्ट झाला होता. तिच्या टेस्ट ज्या होत्या तर त्याच्यामध्ये TSH हार्मोनची लेवल जी आहे ती बऱ्यापैकी वाढलेली होती. आणि ज्यावेळी मी कारण शोधायला बघितलं तर तिचं आहारामध्ये फार काही विशेष प्रॉब्लेम नव्हता आणि एक्सरसाइज म्हणाल तर बऱ्यापैकी ती तशी सडपातळच होती आणि बऱ्यापैकी ती घरातलं सगळंच काम करत होती. त्यामुळे तसा विशेष काही असं बैठक म्हणजे बसलेली होती वगैरे असं काही हेतू तिच्यामध्ये आढळला नाही थायरॉईड वाढण्यामागे. पण एक प्रमुख हेतू मात्र आढळला, तो म्हणजे मानसिक ताण. तर तिला बऱ्यापैकी मानसिक ताण होता. तिचा जे छोटा मुलगा होता तर तो जरा जास्त त्रास द्यायचा, म्हणजे तिचं ऐकायचं नाही वगैरे, तर त्याच्यासाठी मग ती तिच्या इनलॉजवरती डिपेंडंट असायची. त्यानंतर बाकी पण थोडे रिलेशनशिप्समध्ये प्रॉब्लेम होते आणि ह्या सगळ्या ओव्हरऑल गोष्टींचा स्ट्रेस तिच्यावरती जास्त प्रमाणात होता आणि हे खरं तर तिच्या थायरॉईडचं प्रमुख कारण होतं. आणि म्हणूनच हा जो विषय आहे हा बऱ्याचदा लक्ष दिला जात नाही. जेव्हा आपण एखादाही कुठलाही डिसऑर्डर म्हणतो, त्यातल्या त्यात विशेषतः थायरॉईडशी संबंधित डिसऑर्डर, की तो हायपोथायरॉइडिझम असू दे किंवा हायपरथायरॉइडिझम असू दे, तर त्यामध्ये आपण आहाराकडे लक्ष देतो, विचारतो की आहारामध्ये काही चुकतंय का किंवा एक्सरसाइज होत नाही आहेत का, व्यायाम होत नाही आहे, ह्या गोष्टींकडे लक्ष देतो, झोपेकडे लक्ष देतो. परंतु मानसिक जो आपला सेक्शन आहे त्याकडे बऱ्याचदा लक्ष दिलं जात नाही की मानसिक काही विकार आहे का किंवा मग काही खूप दिवस झाले कुठली तरी भावना दडपून राहिलेली आहे का मनामध्ये, ती बाहेर येत नाही आहे का. तर अशा प्रकारे हा जो विचार आहे हा करणं खूप गरजेचं आहे. थायरॉईड ग्रंथीचं जे लोकेशन आहे म्हणजे शरीरातील जे स्थान आहे ते आपल्या गळ्याच्या तिथे आहे आणि गळ्याच्या तिथेच आपण जे सप्तचक्र म्हणतो आपल्या शरीरामध्ये, तर त्या चक्रांपैकी विशुद्धी चक्र आहे, जे की कम्युनिकेशनसाठी, एक्सप्रेशनसाठी खूप महत्त्वाचं आहे. आणि मग तेच आपण ज्यावेळी मानसिक भावना आपल्या उघड करत नाही, त्या आतल्या आत दाबून ठेवतो, त्यांना कुठेही वाचा मिळत नाही, तर अशा वेळी हा सप्रेस झालेल्या भावनांचं नक्कीच तिथे काही ना काही त्या चक्राच्या ठिकाणी इम्पॅक्ट होतो आणि तो इम्पॅक्ट थायरॉईड ग्रंथीवरती होतो. तर अशा प्रकारे ह्या ज्या दडपलेल्या भावना आहेत त्या हार्मोनल इम्बॅलन्सच करायला लागतात. त्या व्यक्त होण्यासाठी कशा व्यक्त होतात, तर ज्यावेळी आपण स्वतःहून बोलत नाही किंवा त्या बाहेर काढत नाही, मग त्या शरीराचा मार्ग निवडतात की शरीरामध्ये मग कुठे ना कुठेतरी त्या व्यक्त होण्याचा प्रयत्न करतात आणि मग त्यामधून कुठले ना कुठले तरी डिसिजेस होतात. त्यामुळे ज्यावेळी आम्ही थायरॉइड ग्रंथी संबंधित आजार असलेले रुग्ण ज्यावेळी बघतो आणि त्यावेळेला ज्यावेळी ट्रीटमेंट देतो तर त्यावेळेला मुख्य ट्रीटमेंट ही आहार विहार, म्हणजेच आम्ही त्यांना जेवणामध्ये चेंजेस करायला सांगतो जे गरजेचे आहेत ते. त्यानंतर एक्सरसाइज रेग्युलरली करायला सांगतो, यामध्ये कुठले आसनं वगैरे सांगतो हे या व्हिडिओमध्ये मी पुढे सांगणारच आहे. आणि त्याचबरोबर आपण मानसिक जे आहे तर त्यावरती उपाय करण्यासाठी म्हणून मग त्यांना आपण उपाय सांगतो. तर त्यापैकी कुठले कुठले उपाय करता येतात, तर पहिलं तर आहारामध्ये, कारण ही जी थायरॉइड ग्लँड आहे हिचा डायजेशनशी, मेटाबॉलिझमशी डायरेक्ट संबंध येतो. त्यामुळे शरीराची ऊर्जा जी आहे ती ह्या थायरॉइड ग्रंथीवरती डिपेंडंट असते आणि म्हणूनच आहार हा वेळेवरती घेणं हे पहिली महत्त्वाची गोष्ट. त्यानंतर ज्यावेळी आपण जेवण करतो तर त्यावेळेला माइंडफुल इटिंग हेही तितकंच महत्त्वाचं, की आपण काय खातोय त्याकडे लक्ष देऊन ते जेवणं महत्त्वाचं आहे. एक घास जे म्हणतो ना आम्ही 32 वेळा चावून खा, तर त्याचा लॉजिक हाच असतो की ते अन्न जे आहे त्याच्याकडे लक्ष देऊन जेवल्यानंतर ते व्यवस्थित चावून खाल्ल्यानंतर त्याचं पचन व्यवस्थित होतं आणि ते पचन व्यवस्थित झाल्यानंतर त्याचे न्यूट्रियन्स व्यवस्थित मिळतात. त्यामुळे शरीरामध्ये कुठल्याही प्रकारचे डेफिशियन्सीज होत नाहीत आणि त्याचबरोबर इम्बॅलन्सेस जे आहेत ते सुद्धा होत नाहीत. आपलं शरीर एक बॅलन्स राहतं ज्यावेळी आपण अन्न जे खातोय त्याकडे लक्ष देऊन लक्षपूर्वक जेवतो, स्क्रीन्स अवॉइड करतो जेवताना. पाणीसुद्धा आपण विचारपूर्वक पितो. विचारपूर्वक म्हणजेच तहान लागली तेव्हा पाणी पिणं हा खरं तर नियम आहे आणि हाच फॉलो केला पाहिजे. कुठलंही फॅड ऐकून डिटॉक्स करण्यासाठी म्हणून जास्तीचं पाणी शरीरात घेणं हे चुकीचं आहे. कारण साधी गोष्ट आहे ना की आपल्याला पावसाळ्यात तहान कमी लागणार आहे, थंडीत तहान कमी लागणार आहे, उन्हाळ्यात जास्त लागणार आहे, एसीमध्ये काम करताना कमी तहान लागणार आहे, उन्हात काम करताना जास्त तहान लागणार आहे. तर अशा प्रकारे हे पाण्याचं पण जे आहे ते माइंडफुल घेणं खूप महत्त्वाचं आहे. आपली शरीर जे इंडिकेशन्स देत असतं ते करणं खूप महत्त्वाचं आहे. तर हा झाला आहाराचा पार्ट. त्यानंतर विहारामध्ये जे व्यायाम सांगितलेले आहेत थायरॉइड ग्रंथीसाठी, तर मोस्टली असे व्यायामाचे प्रकार आहेत योगासनामधले त्यातल्या त्यात की जे आपली ही जी ग्रंथी आहे किंवा हे जे चक्र आहे विशुद्धी चक्र, इथे ॲक्टिवेशन मिळतील असं. मग असे कुठले व्यायाम आहेत, तर यामध्ये सर्वांगासन येतं, पश्चिमोत्तानासन येतं, भुजंगासन येतं. त्यानंतर प्राणायामामध्ये आपल्याला उज्जयी प्राणायाम करता येतं, भ्रामरी प्राणायाम करता येऊ शकतं. त्यानंतर नाडीशुद्धी प्राणायाम म्हणजे जे अनुलोम विलोम प्राणायाम आहे, तर हे सुद्धा हॉर्मोन्स ज्या वेळेला वर खाली असतात, डिस्टर्ब असतात, त्यावेळी खूप छान काम करताना दिसतं. आता जो आपला मुख्य विषय आहे तर ते की आपण हे झालं आहार विहार म्हणजे शरीरावरती काम केलेलं आहे, पण मनावरती काम कसं करायचं? तर मनासाठी काम करण्यासाठी एक तर पहिल्यांदा आपल्याला थोडा स्वतःसाठी वेळ घेणं आवश्यक आहे. मनातल्या ज्या भावना दडपून राहिलेल्या आहेत त्या ओळखणं महत्त्वाचं आहे की कुठल्या गोष्टीचा आपल्याला सतत त्रास येतोय किंवा अशी कुठली गोष्ट आहे की जिच्याबद्दल आपण सतत विचार करतोय. आणि ह्या गोष्टी एका कागदावरती लिहून काढायच्या आहेत. जेवढं आपण ते लिहून काढू ना तेवढं आपल्या मनातून त्या गोष्टी निघून जायला लागतात. त्याला जर्नलिंग असं म्हणलं जातं. त्यामुळे रोजच्या रोज जर्नलिंग करणं, एक 5 ते 10 मिनिटाचा वेळ देऊन एक स्पेशल वही करून की त्याच्यामध्ये रोजची तारीख टाकून तिथे तुम्हाला आज दिवसभरामध्ये कुठल्या कुठल्या गोष्टींचा त्रास झाला, कुठल्या गोष्टींमुळे आनंद झाला, कुठली गोष्ट तुम्हाला स्वतःहून करावीशी वाटली आणि कुठली तुम्हाला करायची नव्हती पण तरी तुम्हाला करावी लागली, ह्या गोष्टी जरी तुम्ही लिहून ठेवल्यात ना तरीसुद्धा तुमचं मन हलकं व्हायला लागेल. कुठे ना कुठेतरी ते जे मनामध्ये साठलेलं आहे त्याचा निचरा व्हायला लागेल आणि मग त्याचा शरीरावरचा इम्पॅक्ट कमी होईल. तर हे झालं एक टेक्निक, त्याला म्हणतात जर्नलिंग. त्यानंतर दुसरं जे आपण करू शकतो ते म्हणजे ध्यान. हे तर सर्वात बेस्ट मेडिसिन आहे. मनासंबंधित कुठलाही विकार असेल, कुठलाही त्रास असेल तर त्याच्यावरती मेडिटेशन हे सगळ्यात उत्तम उपाय आहे. तर ध्यान करताना सुरुवातीला अगदी जे नवीन आहे, ज्यांना कधीही ध्यान पूर्वी केलेलं नाही, तर अशा लोकांसाठी एक सांगायचं आहे की सुरुवातीला ध्यान नाही जमत. हे सांगायला खूप सोपं आहे की ध्यान करा, मेडिटेशन करा, पण ज्यावेळी प्रॅक्टिकली आपण करायला जातो त्यावेळेला ते खूप अवघड असतं. कारण आपण शांत बसलो तरीसुद्धा मनातले जे विचार आहेत, मनातला गोंधळ आहे तो अजून जास्त वाढल्यासारखा वाटतो आणि मग बऱ्याचदा लोकं ध्यान करायचं सोडून देतात. तर सुरुवातीचे दिवस जोपर्यंत तुमच्या मनाला ती सवय होत नाही तोपर्यंत तुम्हाला फक्त एका जागी शांत बसायचं आहे 10 मिनिटं वेळ काढून आणि फक्त आपल्या श्वासांवरती लक्ष द्यायचं आहे. मनात जितके विचार येत आहेत, जे काही थॉट्स येत आहेत ते सगळे येऊ द्यायचे आहेत, त्याला तुम्हाला थांबवायचं नाही आहे. कारण तुम्ही जेवढे ते थांबवायचा प्रयत्न कराल ना ते जास्त अजून यायला लागतील. त्यामुळे ते न थांबवता त्याकडे दुर्लक्ष करायचं आहे आणि फक्त श्वासावरती लक्ष केंद्रित करायचं आहे. श्वास आत घेताना थंड हवा आत जातीये आणि श्वास बाहेर सोडताना हवेचा जो स्पर्श होतोय आपल्या नाकपुड्यांच्या इथे तो उष्ण होतोय. इतक्या मायन्यूट लेवलपर्यंत तुम्हाला त्या श्वासोश्वासाकडे लक्ष द्यायचं आहे. असं तुम्ही ज्यावेळी डेली करायला लागाल त्यावेळेला एक आठवडा 2 आठवडा गेल्यानंतर मन हळूहळू शांत व्हायला लागेल, तुम्हाला त्या मेडिटेशनची सवय व्हायला लागेल आणि मग तुम्ही हळूहळू हवं तर त्याचं टायमिंग वाढवू शकता, एकाग्रता वाढवू शकते. तर अशा प्रकारे हे मेडिटेशन करायचं आहे आणि हे मेडिटेशन मन शांत होण्यासाठी, मनातले विचार जे आहेत ते कंट्रोल्ड होण्यासाठी खूप मदत करताना दिसतं. त्यानंतर तिसरा उपाय जो आहे तो म्हणजेच व्यक्त होणं. तर तुम्हाला कुठल्या गोष्टींचा त्रास होतोय ते व्यक्तीशी, एखाद्या व्यक्तीच्या बद्दल त्रास होत असेल तर त्या व्यक्तीशी बोलून व्यक्त होऊन तुम्ही जितका त्या भावनांचा निचरा कराल तेवढं तुमच्या ह्या हॉर्मोनल डिसऑर्डर्स रिस्टोर करण्यासाठी, आपल्याला हार्मोनल बॅलन्स रिस्टोर करण्यासाठी खूप मदत होणार आहे. त्यामुळे ह्यालाच काउन्सिलिंग असं सुद्धा म्हटलं जातं. जर तुम्ही त्या व्यक्तीशी बोलू शकत असाल तर तुम्ही त्या व्यक्तीशी बोला, अन्यथा तुमचं कोणी चांगले मैत्रीण असेल किंवा मित्र असतील किंवा मग तुमच्या जवळपास कोणी काउन्सिलिंगचं काम करत असेल, कोणी डॉक्टर असतील जे तुमच्या खूप चांगले परिचयाचे असतील, तर अशा ठिकाणी जाऊन तुम्ही थोडंसं व्यक्त व्हा, तुमच्या मनात जे साठलेलं आहे डिप्रेशन वगैरे ह्या गोष्टींचा निचरा करा. त्यानंतर पुढची जी स्टेप येते ना ही खूप महत्त्वाची आहे. तर तुम्ही स्वतःवरती किती बर्डन घेताय ना हे सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. तर थोडं ते ऑब्झर्व करा की तुम्ही सगळ्याच गोष्टींचा ताण स्वतःवरती घेत आहात का, किंवा सगळ्याच गोष्टींसाठी स्वतःला जबाबदार धरत आहात का. ह्या गोष्टी असतात ना, ह्या वेळेला आपण अतिरिक्त प्रेशर स्वतःवरती घेत असतो. खरं तर याची आवश्यकताच नसते. तुम्ही कधीतरी एखाद्या दिवशी असं करून बघा की तुम्ही ज्या गोष्टी स्वतः म्हणताय ना की ह्या गोष्टी मी केल्या नाहीत तर होणारच नाहीत, एखाद्या दिवशी तुम्ही त्या नका करू आणि त्यावेळी बघा तुम्ही की काय होतंय. जर त्या खरंच गोष्टी होत नसतील तर त्या का होत नाहीत, बाकी लोकांची काय रिस्पॉन्सिबिलिटी आहे, घरातील इतर लोकांना त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व करायचा प्रयत्न करा. घरातल्या सगळ्या लोकांना ह्याची जाणीव करून द्या की हे सगळ्यांचं काम आहे, हे सगळ्यांनी केलं पाहिजे. हेच इन्स्टिट्यूट लेवलला सुद्धा होऊ शकतं, प्रत्येक वेळी घरातच नाही तर तुम्ही जिथे काम करता तिथेही अशा प्रकारचं वातावरण असू शकतं, तर त्याही ठिकाणी तुम्हाला ह्या गोष्टी करायच्या आहेत. तर ह्या सगळ्या ज्या टेक्निक्स आहेत ह्या वापरून तुम्ही जास्तीत जास्त आणि तुम्ही तुमच्या मनाला शांत करण्याचा प्रयत्न करू शकता. त्याचबरोबर आयुर्वेदामधली पण जी काही औषधं आहेत, आयुर्वेदामध्ये असे बरेचसे औषधी कल्प आहेत की जे मनावरती काम करण्यासाठी बनवले गेलेले आहेत. तर अशा प्रकारचे कल्प जे आहेत ते तुम्ही जवळपासच्या आयुर्वेदिक वैद्यांच्या सल्ल्याने थोड्या दिवसांसाठी चालू करू शकता. त्यांनीसुद्धा तुम्हाला खूप छान एनर्जेटिक वाटू शकतं, तुमचं मन प्रसन्न होऊ शकतो, तुमचा मूड चेंज होऊ शकतो आणि मूड स्विंग्स वगैरे ह्या ज्या गोष्टी या हार्मोनल डिसऑर्डर्समध्ये दिसतात ना, तर ते त्याचंच एक प्रतीक आहे आणि ते कमी झाल्यानंतर तुम्हाला हेही लक्षात येईल की तुमच्या हॉर्मोन्सच्या लेवल ह्या नॉर्मल व्हायला लागलेल्या आहेत. त्यामुळे ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या सगळ्या गोष्टींचा तुम्ही एकत्रित जर का उपयोग करून घेतलात तर नक्कीच थायरॉइडसारखा डिसऑर्डर हा लाईफ लॉंग डिसऑर्डर नाही आहे. त्यासाठी आयुष्यभर गोळी घेण्याची तुम्हाला गरज नाही आहे. तो नक्कीच रिव्हर्स करता येऊ शकतो, नॉर्मल फंक्शनिंग आपलं चालू होऊ शकतं, विदाऊट पिल्स तुम्ही तुमचं आयुष्य जगू शकता. त्यासाठी जर का तुम्हाला ह्या सगळ्या टेक्निक शिकायच्या असतील माझ्याकडून तर मी दर शुक्रवारी किंवा शनिवारी एक free Ayurveda lifestyle master class घेत असते. हा फ्री मास्टर क्लास जर तुम्हाला जॉईन करायचा असेल तर त्यासाठी तुम्हाला माझी कम्युनिटी जॉईन करायला लागेल आणि ह्या कम्युनिटीची जी लिंक आहे ना ती आपल्या कमेंटमध्ये जी फर्स्ट कमेंट आहे त्याच्यामध्ये तुम्हाला मिळून जाईल. त्यामुळे कम्युनिटी तुम्ही जॉईन करा, तिथेच तुम्हाला ह्या फ्री मास्टर क्लासची लिंक मिळून जाईल आणि नक्की जॉईन करा. हा व्हिडिओ जर आवडला असेल, ही माहिती खूप उपयुक्त वाटली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.